Hi friends, Marathi Education with Me या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठीमधून. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी स्वर इंग्रजीमध्ये. हो, अ पासून तर आह पर्यंतचे जे मराठी स्वर आहेत ते इंग्लिशमधून याचं वाचन आणि ते कसे लिहावे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. याआधी आपण क पासून तर ज्ञ पर्यंतचे सर्व मराठी मुळाक्षरे इंग्लिश मधून याचे वाचन आणि ते कसे लिहावे हे बघितले आहे. याचा पार्ट 1 ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, सो तुम्ही जाऊन बघू शकता. So guys, let's start it. आज आपण बघणार आहोत अ पासून तर आह पर्यंतचे स्वर इंग्लिश मधून. सो अ साठी ए वापरतात, अ ला ए वापरतात. नेक्स्ट is आ, आ साठी डबल ए वापरतात. पुढचा आहे ई, ई ला आय वापरतात. नेक्स्ट ई, ह्या ई साठी डबल ई वापरतात. पुढचा आहे उ, उ साठी यू वापरतात. नेक्स्ट is उ, ह्या उ साठी डबल ओ वापरतात. पुढे आहे ए, ए साठी ई वापरतात. पुढच्या ऐ, यासाठी ए आय वापरतात. पुढे आहे ओ, ओ साठी ओ वापरतात. नेक्स्ट is औ, औ साठी ए यू वापरतात. तुम्ही बघू शकता अ पासून तर आह पर्यंतचे जे मराठी स्वर आहेत त्यांचे इंग्लिश मधून वाचन आणि लिहिणे बघणार आहोत आपण, बघत आहोत. सो औला ए यू वापरतात. नेक्स्ट is अम, अम साठी दोन स्पेलिंग आहेत. हे उच्चारावर डिपेंड करतं. आपण जेव्हा शब्द तयार करतो, शब्द वाचत असतो, त्याचा उच्चार अम होत असेल तर ए एम यूज करायचा आहे. अन असा होत असेल तर ए एन यूज करायचा आहे. सो आहा, आहासाठी ए एच, आहासाठी ए एच वापरतात. सो आपण एकदा रीड करून घेऊया. अ ला ए वापरतात, आ साठी डबल ए यूज करायचा आहे, ई आय वापरतात, ह्या ई साठी डबल ई वापरतात, उ उ साठी यू वापरतात. नेक्स्ट is उ, ह्या उ साठी डबल ओ वापरतात. ए, ए साठी ई वापरतात. ऐ, ऐ साठी ए आय वापरायचा आहे. ओ, ओ साठी ओ वापरायचा आहे. औ, औ साठी ए यू वापरायचा आहे. पुढचा आहे अम. अम साठी तुमच्या लक्षातच आलं असेल, उच्चारावर हे डिपेंड करतं. अम साठी ए एम किंवा ए एन यापैकी कोणतीही एक स्पेलिंग यूज करायची आहे. सो लास्ट is आहा. आहा साठी ए एच वापरायचा आहे. तर बघा, आपण मराठी स्वर इंग्रजीमध्ये बघितले आहेत. हा आहे आजचा पार्ट 2. या ऑलरेडी आपण क ते ज्ञ पर्यंतचा पार्ट 1 आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तोही तुम्ही जाऊन बघू शकता. सो गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.